आई बाबांसाठी सर्व.
नमस्कार मित्रांनो, इकडे आपण आलेलो आहे गोव्यामध्ये आणि इकडे कांदा कापाचा काम चालू आहे. इकडे आमचा कृष्ण आहे, इकडे आमचा सुलो आहे, इकडे बाला अण्णा दिलदार माणूस नाही का मग? असा आहे तो आपला कुक आहे. इकडे जेवण बनवायची सुविधा चालू केलेली आहे. पाणी तापलंय. इकडे वाटाणे आहेत आपले मस्तपैकी.
15 किलो पाहिजे.
आपला मंदिर आहे हा. ते संध्याकाळी तुम्हाला सर्व काही दाखवतो. अजून तर काय आपली तयारी बियारी काय झालेली नाही. इकडे एकवीरा आईचा मंदिर आहे आपला. इकडे आता कोबी पण कापून झालेला आहे, टमाटर पण कापून झालेला आहे. इकडे कांदा शिजलेला आहे आपला. कृष्णा सकाळपासून इथे. इकडे वाटाणा डाल. नुसती कामा करतान, बेंडांची पोरा कामा करतान. दिलीप मास्टर थकलेला आहे बाबा, बेकार थकलेला आहे. Slow motion, slow motion. नुसतं रागीट काम आहे, कसं व्हायचं काम?
पूजेचा कार्यक्रम आहे आपला, या पूजेला.
संध्याकाळी तुम्ही पूजेमध्ये गर्दी बघणारच आहेत. इकडे ही एक टीम आलेली आहे, दुसरी टीम संध्याकाळी येणार आहे. आमंत्रण सगळ्यांना केलंय. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता एका मित्राच्या इथे पूजेला चाललोय पाया पडायला. एकवीरा आईचा मूर्ती त्यांनी स्थापन केली आणि तिथेच त्यांचा देवारा पण आहे. तर तुम्ही दुपारच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल का तिथे जेवण बनवायचा कसा कार्यक्रम चालू होता. तर आता तुम्ही या व्हिडिओत पुढे पूजेचा कार्यक्रम बघणार आहेत. तर चला या पूजेला जाऊ.
तुझ्या राहुरी भक्तांची रांग आई लागे गलाया दाता, लागे गलाया दाता.
ही गावलेली बोर. चला या दर्शन करून घेऊ आता आपण.
तुळजापूरच्या दरबारी राजा गणपती सांगायला. तुळजापूरच्या दरबारी राजा गणपती सांगायला. अंबाबाईच्या नावानं, देवी आईच्या नावानं,
जेवणार आहो आम्ही. ही प्रसादवाली आणि भेटलेली पोर. शेठ माणसांची एंट्री झालेली आहे. चले दर्शनाला. ओय, चल. चल, मी दर्शन केला, चल. कृष्णा आलेला आहे एकवीरा आईला भेटायला.
मल्हारी मात्र जय मल्हार, मल्हारी मात्र जय मल्हार, मल्हारी मात्र जय मल्हार.
एकविरा माते की येळकोट येळकोट. अशाप्रमाणे आम्ही सगळी आता इथं पूजेला आलेलो आहे. तरी घरची मंडळी आहे ती. नमस्कार मित्रांनो, आता आपण जेवायला बसलेलो आहे. इकडे आपली सगळी मंडळी आहे. आपण असं बसलेलो आता जेवायला. चला या जेवून घेऊ आणि इथेच आता आपण आपला ब्लॉगचा एंड करूया.